अजित पवारांना गुडघे टेकायला लावू, सरकारवर दबाव आणून समिती स्थापन केली, राजू शेट्टींचा आरोप. महाराष्ट्रातील ऊस कारखान्याची ज्या वर्षी रिकव्हरी तोच दर एफ आर पी द्यावा याविषयी ajitpawar यांच्या निर्णयाविषयी माजी खासदार राजू शेट्टी यांची प्रतिक्रिया. उपमुख्यमंत्री अजित पवारांवर सडकून टीका. जो आमच्या घरावर दरोडा टाकणार तोच त्याचा तपास करणार, माजी खासदार राजू शेट्टी यांची टीका. मागील वर्षी महाराष्ट्रातील सर्व कारखानदारांची ऊस गाळपाची रिकव्हरी झालेली, तोच दर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात येत होता. याबाबत न्यायालयाने आदेश दिलाय, कारण ज्या वर्षी गाळप होते त्याची रिकव्हरी होण्यासाठी खूप कालावधी जातो, शेतकऱ्यांना त्याची वर्षभर वाट पाहावी लागते. त्यामुळे मागच्या वर्षी रिकव्हरी झालेल्या कारखान्याने तोच दर याही वर्षी द्यावा हा न्यायालयाचा निर्देश असताना सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सरकारवर दबाव आणून समिती स्थापन करून हा निर्णय घेतलेला आहे, असा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी केला आहे. आपल्या ताकदीनुसार सरकारवर दबाव टाकून यावर समितीची स्थापना केली आणि यावर्षी रिकव्हरी त्याच वर्षीचा दर असा निर्णय घेतला. पण हा निर्णय चुकीचा आहे की समिती चुकीची आहे? उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या निर्णयाला हाणून पाडू. ऊसाचा दर हा फक्त निश्चित करण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे, राज्य सरकारला नाही. असं असताना बेकायदेशीररित्या समिती स्थापन करून या समितीचा अध्यक्ष कोण? राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar आणि यामध्ये एकही शेतकरी सभासद नाही. याचा अर्थ सरळ सरळ शेतकऱ्यांवर अन्याय करण्याचा आहे. याचा अर्थ असा आहे, जो शेतकऱ्यांच्या घरावर दरोडा टाकणार तोच त्याचा तपास करणार. हा निर्णय अन्यायकारक आहे, अशी भावना खासदार राजू शेट्टी यांनी दिली आहे.
महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये जेव्हा सत्तेवर होती त्यावेळी दोन हजार बावीस साली महाराष्ट्र सरकारनं एक शासन निर्णय केलेला होता आणि तो शासन निर्णय असाच होता की ज्या वर्षाची रिकव्हरी असेल त्या रिकव्हरीच्या आधारानंच त्या वर्षाची एफ आर पी निश्चित करावी. पण रिकव्हरी निश्चित करायला सीझन संपावा लागतो आणि अलीकडं साखर कारखाने बी हेवी आणि ऊसाच्या रसापासून इथेनॉल तयार करत असल्यामुळं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं सगळं ऑडिट करून तपासणी करायला अजून चार पाच महिने जातात. म्हणजे जवळपास त्या वर्षाची रिकव्हरी निश्चित व्हायला एक वर्ष जातं. म्हणजे शेतकऱ्यांना एक वर्ष उशिरा एफ आर पीचं पेमेंट मिळतं. म्हणून या गोष्टीला आक्षेप घेऊन मी दोन हजार बावीस साली मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती आणि मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारची दोन हजार बावीसचा हा शासन निर्णय रद्दबातल केला. आणि गेल्या अनेक वर्षापासून जी पद्धत चालू होती, आता एफ आर पी आहे, पूर्वी एफ एस एम पी होती, तशी ती सुद्धा एस एम पी मागच्या वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानंच निश्चित केली जायची, तशीच परंपरा पुढं चालाव ठेवावी असा उच्च न्यायालयाचा आदेश होता. परंतु राज्याचे अजित उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे ऐकायला तयार नाहीत. त्यांनी पुन्हा एकदा सरकारवर दबाव आणून स्वतःच्याच अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आणि त्या समितीनं राज्याचं ऊस दर निश्चित करण्याचं धोरण ठरवायचा अधिकारासाठी म्हणून ती समिती स्थापन झाली आणि त्या समितीनं पुन्हा एकदा प्रयत्न तसा चालू केला आहे, पण तो आम्ही हाणून पाडू. एकतर ही समितीच बेकायदेशीर आहे. ऊस दर नियंत्रण अध्यादेश एकोणीसशे सहासष्टनुसार ऊसाचा दर निश्चित करायचा अधिकार हा केंद्र सरकार सरकारचा आहे, राज्य सरकारला तो अधिकार केंद्रानं दिलेला नाही. असं असताना बेकायदेशीररित्या एक समिती स्थापन होते आणि त्या समितीचे अध्यक्ष कोण, तर अजितदादा भलेही राज्याचे उपमुख्यमंत्री असतील पण ते एका साखर कारखान्याचे चेअरमन सुद्धा आहेत. म्हणजे ज्यांनी दर द्यायचा त्यांनीच समितीचं अध्यक्षपद घ्यायचं आणि त्या समितीमध्ये एकही शेतकरी नसावा, याचा अर्थ सरळ सरळ शेतकऱ्यांच्यावर अन्याय करण्यासाठी ही समिती स्थापन झालेली आहे. अगदी आमच्या शेतकऱ्यांच्या भाषेत बोलायचं झालं तर जे आमच्या घरावर दरोडा टाकणार आहेत तेच त्या दरोड्याचा तपासणी करणार असतील तर न्याय कधीच आम्हाला मिळणार नाही. त्यामुळे ही आम्हाला समिती मान्य नाही. आम्ही न्यायालयात जाऊ, आम्ही आंदोलन करू, अजितदादांना गुडघे टेकायला लावू, पण हे आम्ही मान्य करणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.